हां, चालू कर.
बियाणं कोणतं कोणतं आहे?
अंकुर तीनशे पस्तीस,
हां,
ग्रीन गोल्ड तीनशे पस्तीस, दोनशे बॅग आलेला आहे.
किती आहे अंकुर तीनशे पस्तीस?
दोन विक्री, एकशे अठ्ठ्याण्णव शिल्लक आहे.
दोनशे. हां, दुसरा ग्रीन गोल्ड
ग्रीन गोल्ड तीनशे पस्तीस, तीनशे बॅग आलेला आहे.
तीनशे बॅग.
हां, आणि महा महागुजरात दोनशे अठ्ठावीस, डी एस दोनशे अठ्ठावीस.
ते कोणता आहे? महागुजरात का?
हो
दोनशे अठ्ठावीस.
हो.
किती बॅग आहे?
आलेले एकशे सतरा आहे, आता शिल्लक एकशे बारा आहे.
एकशे बारा.
हो हो, पाच बॅग शिल्लक आहे.
पाच बॅग विकलेत का? कोणाकडून आणले?
ते काबरा फर्टिलायझर्स लातूर, हे रामलिंगेश्वर ग्रीन गोल्ड केडे पस्तीस बॅग.
बरं. टी डी एस सातशे सव्वीस माझं यशोदा
यशोदा.
पस्तीस बॅग.
हो.
काय सारस
सारस पन्नास बॅग.
महाबीजचं कुठं आहे?
महाबीज आहे. महाबीज तीनशे पस्तीस.
महाबीज तीनशे पस्तीस किती आहे?
सहासष्ट बॅग शिल्लक आहे आता.
सहासष्ट बॅग.
आणि महाबीज एकाहत्तर नंबर चार बॅग.
एकाहत्तर नंबर चार बॅग.
चार बॅग.
आता हे सगळं जे आहे हे जी काही एम आर पी आहे त्या एम आर पीवर विकायचं आहे.
हो
एम आर पी किती आहे?
हो हो सर, सत्तावीसशे तीस रुपये.
सत्तावीसशे तीस. सत्तावीसशे तीस रुपयाप्रमाणेच विकायचं, त्याच्यावर एक रुपयाही विकायचा नाही.
हो हो सर,
जर विकला तर कारवाई होईल, तो बियाणे कायद्यानुसार गुन्हा आहे.
ठीक आहे सर. हो सर.
त्याच्यामुळं एक रुपयाही जास्तीचा घ्यायचा नाही. शेतकऱ्यासाठीच आहेत आपण.
हो हो, ते तर आहे.
शेतकऱ्याची सेवा करणं हे सुद्धा आपलं कर्तव्यच आहे.
हो हो
आपण हेच धंदा करतो. खत वीस वीस झिरो तेरा ते पहिल्यातलेच आलेले दिसेल खतं,
हो. हां, खरीप नवीन स्टॉकमध्ये नाही आहे.
नवीन स्टॉकमधलं नाही का आलेलं?
वीस वीस झिरो तेरा नाही आहे, ते बारा बत्तीस सोळा आहे.
बारा बत्तीस सोळा. आता नवीन जे भारत नावानं आलेलं आहे ती कुठला नाही, त्याच्यातला घेतला नाही का तुम्ही?
नाही आहे सर अजून इथं नाही आहे. हे लास्ट स्टॉक जेव्हा आम्ही परचेस केला फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्येच आले ते सगळे डिलिव्हरी, पण ह्याच ह्याच्यातले आले, ह्याच्यानंतरचा नाही आला.
बर, नाही, एवढंच आहे.
अजय गोडे नाही.
तिकडं आहे.
हो, फक्त डी ए पी आहे.
बर, तिथं काय काय आहे? डी ए पी आहे.
हां, सातशे ऐंशी.
यावर्षी खत.